नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी सोनल चव्हाण आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागातही आपण पद्म पुरस्कार प्राप्त मान्यवरांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देणार आहोत. आजच्या भागात आपण पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रतिभावंत लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ञ दिवंगत मारुती चितमपल्ली, प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव, प्रसिद्ध चित्रकार वासुदेव कामत आणि ज्येष्ठ बासरीवादक रोणू मुजुमदार यांच्या कार्याला उजाळा देणार आहोत. प्रतिभावंत लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ञ, वन्यजीव अभ्यासक आणि वनविद्येचा अभ्यास आणि लेखनासाठी जीवन समर्पित करणारे व्यासंगी संशोधक म्हणून मारुती चितमपल्ली यांची ओळख आहे. काही दिवसांपूर्वीच ते कालवश झाले, मात्र त्यांनी केलेलं कार्य पुढच्या अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे.
प्रतिभावंत लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ज्ञ, वन्यजीव अभ्यासक, त्या संदर्भातल्या लेखनासाठी जीवनच समर्पित करणारे व्यासंगी संशोधक अशी मारुती चितमपल्ली यांची व्यापक ओळख. सोलापूर इथल्या एका गिरणी कामगाराच्या कुटुंबात मारुती भुजंगराव चितमपल्ली यांचा जन्म झाला. आपल्या मुलांनी आपल्या कामाचा वसा चालवू नये, त्यांनी शिकून मोठं व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. आईला असणारी रानवाटांची ओढ चितमपल्ली यांना खुणावत होती. हाच वारसा त्यांनी पुढे नेला. महाराष्ट्र सरकारच्या वनविभागात ढेबेवाडी ते मेळघाट अशी 30 वर्ष त्यांनी वनाधिकारी म्हणून सेवा दिली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या उपसंचालक पदावर कार्यरत असताना 1990 साली चितमपल्ली सेवानिवृत्त झाले.
कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या विकासात त्यांचं विशेष योगदान आहे. पक्षीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली, नरहर कुरुंदकर, व्यंकटेश माडगुळकर आणि गोनी दांडेकर यांच्याकडून त्यांना निसर्ग निरीक्षणाची आणि ललित लेखनाची प्रेरणा मिळाली. झाडांच्या सावलीत आणि पुस्तकांच्या सानिध्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला. प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज काढून देशोदेशीच्या दुर्मिळ ग्रंथांचा संग्रह त्यांनी केला. चितमपल्ली यांच्या या प्रवासात त्यांच्यातला ललित लेखक आणि वनविद्येचा अभ्यासक घडला. यासाठी त्यांना अनेक गोष्टींचा त्यागही करावा लागला.
सर्व जंगलातले दिवस आठवतात. अजूनही मला सर्व एकूण एक आठवत आहे. मी मराठीला नवीन 1 लाख नवीन शब्द दिलेले आहेत, कारण ते मराठीला अत्यंत नवीन आहेत. यापूर्वी कोणी त्याचा उपयोग नाही केला आणि लोकांना ते माहिती नाही आहे. नवीनच शब्द आहेत.
18 भाषा जाणणाऱ्या या वनमहर्षीनं आपला समृद्ध असा निसर्ग जीवनानुभव आपल्या 21 ग्रंथातून शब्दबद्ध केला आहे. ललित गद्य, कथा, व्यक्तिचित्र, आत्मचरित्र, कोशवाङ्मय, अनुवाद अशा विविध साहित्य प्रकारात त्यांनी लेखन केलं. पक्षी जाय दिगंतरा, जंगलाचं देणं, रानवाटा, शब्दांचं धन, रातवा, मृगपक्षीशास्त्र, घरट्या पलीकडे, पाखरमाया, निसर्गवाचन, सुवर्ण गरुड, आपल्या भारतातील साप, आनंददायी बगळे, निळावंती, पक्षीकोश, चैत्रपालवी अशी साहित्य संपदा त्यांनी निर्माण केली. शास्त्रीय ज्ञान आणि लालित्य यांचा सुरेख मेळ त्यांच्या साहित्यात पाहायला मिळतो. निसर्गलेखक मारुती चितमपल्ली यांच्या वनविद्येचा अभ्यास आणि संशोधनाचा गौरव त्यांना अनेक पुरस्कार देऊन करण्यात आला.
श्री मारुति चितमपल्ली, साहित्य एवं शिक्षा।
1987 साली नाशिकमध्ये झालेलं पहिलं पक्षीमित्र संमेलन, वनविदर्भ साहित्य संमेलन, विदर्भ साहित्य संमेलन आणि 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन या सर्व संमेलनांच्या अध्यक्षपदाचा बहुमान त्यांना लाभला. मारुती चितमपल्ली यांना जाहीर झालेला पद्मश्री पुरस्कार या अरण्य ऋषीचा यथोचित गौरव आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संकेत कुलकर्णी, सोलापूर.
सुलेखन या कलेला नव्यानं साज चढवणारा, अक्षरांना जिवंत करणारा हरहुन्नरी कलावंत म्हणजे अच्युत रामचंद्र पालव. अच्युत पालव यांचा भारत सरकारच्या पद्मश्री पुरस्कारानं सन्मान झालाय. अक्षरांच्या माध्यमातून मराठीचा झेंडा जगभर फडकवणाऱ्या अच्युत पालव यांच्याविषयी जाणून घेऊयात.
महाराष्ट्राला पिढ्यानपिढ्या विविध लिप्यांच्या माध्यमातून सुलेखनाचा वारसा लाभलेला असला तरी त्याला आधुनिक रंग, आकार आणि आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून देणारी काही मोजकीच व्यक्तिमत्व आहेत. त्यात अग्रस्थानी नाव येतं अच्युत रामचंद्र पालव यांचं. मुंबईच्या गिरणगावात डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलेल्या अच्युत पालव यांनी गेली 3 दशकं सुलेखनात सातत्यानं नवनवीन प्रयोग करून ही कला जनमानसात रुजवली आहे. त्यांनी अक्षरांना केवळ कॅनव्हासवर साकारलं नाही, तर त्यांना आत्मा दिला, जिवंत केलं.
बोर्ड रंगवायला लागलो तेव्हा लोक बघायला यायची, अरे 12-15 वर्षाचा पोरगा एवढा बोर्ड 15 वर्ष घोड्यावर चढतो आहे, काम करतो आहे, खाली पडला तर, ही त्यांच्या मनात काळजी असायची. पण माझे साफ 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 शाळेतल्या त्या सगळ्या सुविचारांमुळे हात एवढे स्पीड आणि परफेक्ट बसलेले होते ना की इतरांचे साईनबोर्ड 2 तास लागेल तर माझा अर्धा तास पाऊण तासात बोर्ड पूर्ण व्हायचा. त्यामुळे लोक गर्दी करायची आणि तो त्यामुळे मला एक वेगळा आत्मविश्वास होता ना, तो आत्मविश्वास मला मिळालेला होता. आता हे सगळं घेऊन परत आपण जे जेमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर या विषयाला लेटरिंग टायपोग्राफी कॅलिग्राफी असं म्हटलं जातात. म्हणजे आपल्याला जवळचा विषय मिळाला. असाइनमेंट सुरू, मग 4 ओळी कुठल्या तरी रामदासांच्या, 4 ओळी भगवद्गीतेच्या किंवा 4 ओळी आणखी कुठल्या तरी असायच्या, असं लिहून ती असाइनमेंट पूर्ण व्हायची. आणि करता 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 शेवटपर्यंत लेटरिंग टायपोग्राफी हा आपला सब्जेक्ट झाला माझा शेवटच्या वर्षाचा. महाराष्ट्रात पहिला आलो त्या विषयामध्ये, बिंग अ कॅलिग्राफर, म्हणजे सुंदर लिहिताना, छान स्वच्छ लिहिताना त्याच्यातला वेगही खूप महत्त्वाचा होता आणि मी तो वेग देवनागरीमध्ये आणला होता.
अच्युत पालव यांनी अक्षरानुभव, अक्षरकृती आणि ऊर्जाक्षर यासारख्या पुस्तकातून अक्षरांची अंतर्गत ऊर्जा, सौंदर्य आणि शक्ती यांचा वेध घेतला.
त्यांच्या अलीकडच्या अक्षरभारती या पुस्तकात ब्राह्मी, खरोष्टी, शारदा, मोडी ते उर्दू, गुरुमुखी, मल्याळमपर्यंत देशभरातील विविध लिप्यांचा शास्त्रीय आणि कलात्मक अभ्यास मांडण्यात आला आहे. या ग्रंथात 36 सुलेखकांच्या 236 रचनांचा समावेश आहे. अच्युत पालव हे नवोदित विद्यार्थ्यांना सुलेखनाचं प्रशिक्षण देतात. त्यांनी सुरू केलेल्या आर्टिस्टिक कॅलिग्राफी इन्स्टिट्यूटमुळे ही परंपरा नव्या पिढीकडं प्रवाहित झाली आहे.
एक आपला मराठी माणूस जर्मनीत जातो, ती कुठेतरी ते ग्लॅमर यायला लागलं त्याला ते, कारण ते माझ्या मते ते ग्लॅमर येणं फार गरजेचं होतं. आणि मला नेहमी वाटायचं की ही आर्ट आहे, ती आर्ट लोक गेली पाहिजे लोकांपर्यंत आणि त्याच्यातून पैसे मिळाले पाहिजेत लोकांना. कला आपल्याला येत नाही इथपर्यंत मान्य आहे, बघून आनंद घेणं, पण ही लिहिण्याची गोष्ट आहे ना. तुमच्या आईवडिलांनी लिहिलं असेल, तुमच्या आजोबांनी लिहिलं असेल, तर मग हे कुठेतरी त्याच्यातून कला निर्माण झालेली आहे. आणि म्हणजे ज्या काही गोष्टी व्हायला लागल्या त्या कमर्शियल व्हायला लागल्या आणि असं करत करत मग एक भारतभर वर्कशॉप म्हणा कॅलिग्राफीचे व्हायला लागले. लोकांना कॅलिग्राफी हा शब्द अजून जवळ जायला लागला. त्याच वेळेला 2007 साली मग माझ्या करिअरला 25 वर्ष पूर्ण झाली होती. मग मी काश्मीर टू कन्याकुमारी हा एक टूर मॅनेज केला. जिथे जागा मिळेल, जिथे शाळा असेल, तिथे चावडी असेल, तिथे सभागृह असेल, तिथे आर्ट स्कूल असेल, जिथे जनरल स्कूल कॉलेज असेल, त्या सगळ्यांमध्ये जायचं. ती ती भाषा आत्मसात करायची, त्या त्या भाषेवर काम करायचं, त्या लोकांना समजावून सांगायचं. त्यावेळेला फार कठीण गेलं अर्थात, कारण कॅलिग्राफी शब्दच माहीत नव्हता काही लोकांना. मग ह्याचा उपयोग काय होणार, मग याचं कमर्शियल कसं होणार, काहीतरी काय तुम्ही सांगता, मुंबईवाले काही सांगतात, हे होतं ते. पण मुंबईचं एक छान आहे ते, मुंबई जगामध्ये उत्कृष्ट ठिकाण का, त्याचं कारण तर पटकन या सगळ्या गोष्टीचा रिप्लाय तुम्हाला मिळत असतो, वेळ लागत नाही. पण मुंबईच्या माणसाकडे वेळ नाही आहे. ते सगळं पसरवलं त्याच्यामध्ये, काश्मीरपर्यंत गेलो.
देशाविदेशात शेकडो प्रदर्शनं, कार्यशाळा, व्याख्यानं आणि प्रयोग याद्वारे अच्युत पालवांनी भारतीय लिपींचं पुनर्जागरण केलं आणि म्हणूनच त्यांचा गौरव भारत सरकारच्या पद्मश्री पुरस्कारानं झाला आहे.
श्री अच्युत रामचंद्र पलव, कला, कैलीग्राफी।
अक्षर हे केवळ संवादाचं माध्यम नसून ते एक संस्कृतीचं प्रतीक आहे. अच्युत पालव यांनी या प्रतीकांना प्राण दिला आहे. सौंदर्य, अभिमान आणि आत्म्यानं भारलेलं अक्षर, त्यांच्या या अक्षरप्रेमाला पद्मश्रीचा बहुमान मिळणं ही आपल्या सर्वांच्याच अभिमानाची गोष्ट आहे.
कार्यक्रमात आता घेऊया एक छोटीशी विश्रांती.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बासरीच्या सुरांनी रसिकांना मंत्रमुग्ध करणारा एक मनस्वी कलाकार पंडित रोनू मुजुमदार. भारतीय शास्त्रीय संगीतापासून ते आंतरराष्ट्रीय मंचापर्यंत त्यांनी आपल्या कलेचा ठसा उमटवलाय. यंदाच्या पद्मश्री पुरस्कारानं त्यांच्या योगदानाला मानवंदना दिली आहे. जाणून घेऊयात रोनू मुजुमदार यांच्याविषयी.
वाराणसीत 20 जून 1963 रोजी जन्मलेल्या राणेंद्रनाथ मजुमदार अर्थात रोनू मजुमदार यांना संगीताचं बाळकडू हे घरातच मिळालं.
मेरा जन्म बनारस में हुआ और बनारस में जैसे कि आप जानते हैं उस वक्त सारे बड़े कलाकार बनारस में ही रहते थे. पंडित किशन महाराज, उस्ताद बिस्मिल्लाह खान साहब, श्रीमती गिरिजा देवी. तो इन सबको मैंने जवानी में देखा जब ये लोग अपने एकदम उच्च स्तर पे थे. तो उस माहौल ने, उस वातावरण ने मेरे अंदर संगीत भर दिया.
त्यांचे वडील स्वतः बासरीवादक होते आणि पुढे त्यांनी पंडित विजय राघव राव आणि पंडित रविशंकर यांच्याकडून संगीताचे धडे घेतले. गायनाचं प्राथमिक शिक्षण त्यांना पंडित लक्ष्मणप्रसाद जयपूरवाले यांच्याकडून मिळालं. 1973 साली ते मुंबईत आले. अथ स्वागतम शुभस्वागतम या एशियाड 82 मधील ध्वनिमुद्रणाच्या वेळी त्यांची पंडित रविशंकर यांच्याशी गाठ पडली आणि पुढे ते त्यांच्यासोबत संगीत प्रवासात सहभागी झाले. पंडित रोनू मजुमदार यांची बॉलिवूडमधली कारकीर्द 1981 साली RD. Burman यांच्या साथीनं सुरू झाली. गुलजार, किशोर कुमार, आशा भोसले, खय्याम यांच्यासह त्यांनी अनेक अविस्मरणीय गाणी दिली.
RD. Burman साहब जो समय से आगे थे, पंचम दा ने मेरी बांसुरी को इतना पसंद किया और पंचम दा के लव स्टोरी में मैंने बजाया, कुमार गौरव की पहली फिल्म थी, और पंचम दा के साथ जो मेरा प्रेम जुड़ा। फिर किशोर कुमार जी से कुछ ऐसा प्रेम मिला कि वो घर पे मुझे बुलाते थे और मेरी बांसुरी सुनते थे। फिर जर्नी में पंडित रविशंकर जी, भारत रत्न, उनका बहुत प्रेम मिला मुझे। मुझे दोनों फील्ड से सब टॉप लोगों के साथ मैंने काम किया।
त्यांनी स्वतः शंख बासरी नावाचं 3 फूट लांबीचं अनोखं वाद्य विकसित केलं. ते वाद्य संगीत प्रकारात विशेष ठरलं आहे. 1942 अ लव्ह स्टोरीमधील कुछ ना कहो हे गाणं त्यांच्या बासरीच्या सुरांनी अधिक सुमधुर झालं आहे. त्यांनी जगभर भारतीय संगीत पोहोचवलं असून शास्त्रीय संगीताच्या संवर्धनासाठी शिकागो इथं साधना स्कूल ऑफ म्युझिकची स्थापना केली. Europe, America, Canada, Japan, Singapore, Thailand, Australia, Russia या देशांमध्ये त्यांच्या मैफिली रंगल्या आहेत. झाकीर हुसेन यांच्यासोबतचा Ethereal Rhythm Heart to Heart हा अल्बम लोकप्रिय ठरला. प्रायमरी कलर्स या हॉलिवूड चित्रपटासाठीही त्यांनी संगीत दिलं. आधुनिकतेचा स्वीकार करतानाच अस्सल संगीताचं महत्त्व रुनूजी नेहमीच अधोरेखित करतात.
सबसे पहले तो आर्टिफिशियल जो इंटेलिजेंसी है वो हमारे सामने है, हम टेक्नोलॉजी को तो डिनाई कर नहीं सकते, वो हमारे सामने है। मगर आर्टिफिशियल इंटेलिजेंसी से सब कुछ नहीं हो सकता। वो बांसुरी का आवाज़ तो नहीं निकाल सकती, निकालेगी भी तो वो सिंथेटिक लगेगा। एआई है ना, तो निकालेगी, मगर प्राण नहीं है, प्राण नहीं है। प्राण कहाँ से लाएंगे? वो दिल को कैसे छुएगा?
रुनू मजुमदार यांच्या असामान्य प्रतिभेचा गौरव विविध पुरस्कारांनी झाला आहे. 1996 साली ग्रॅमी पुरस्कारासाठी त्यांचं नामांकन झालं होतं. त्यांना ऑल इंडिया रेडिओ पुरस्कार, राष्ट्रीय कुमार गंधर्व पुरस्कार, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा जीवनगौरव पुरस्कार आदी मोठे मोठे पुरस्कार मिळाले आहेत. 5378 बासरी वादकांसोबत सामूहिक वादनाचं आयोजन केल्यासाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झाली आहे. पंडित रुनू मजुमदार यांनी आपल्या बासरीच्या सुरांनी जगभरातील संगीतप्रेमींना भुरळ घातली आहे. संगीत क्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा आता पद्मश्री बहुमानानं सन्मान झाला आहे.
पंडित रोनू मजुमदार, कला संगीत.
त्यांचा हा सुरेल प्रवास असाच सुरू राहो आणि त्यांचं संगीत नवनव्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरो.
वासुदेव कामत हे चित्रकला क्षेत्रातलं प्रसिद्ध नाव. त्यांच्या अपूर्व आणि विलक्षण कलेच्या योगदानासाठी प्रतिष्ठेचा पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलंय. पारंपरिक आणि आधुनिक कलेचं मिश्रण असणारी त्यांची चित्र भारतीय चित्रकलेला एक नवा आयाम देणारी आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी.
ज्ञानेश्वर माऊलींच्या रंगा येईओ या ओवीचं प्रत्यंतर विख्यात चित्रकार वासुदेव कामत यांच्या कल्पनातीत सुंदर व्यक्तिचित्रांकडे पाहून येतं. आध्यात्मिक प्रवासातला त्या असीम शक्ती आणि भक्ताचा अनघड संबंध असो वा विविध भाव अभिव्यक्त करणारी व्यक्तिचित्र किंवा श्रीकृष्णांच्या जीवनावर आधारित चित्रमालिका, पाहणाऱ्याची नजरबंदीच होते. कॅनव्हासवर साकारल्या जाणाऱ्या चित्रासाठी माध्यमाचं कोणतंही बंधन ते घालून घेत नाहीत. व्यक्तिचित्र हे कामतांचं बलस्थान असलं तरी त्यांची निसर्गचित्र आणि इतरही प्रकारातली चित्र लक्षवेधी ठरतात. लहानपणापासूनच वासुदेव कामत यांना चित्रकलेचा छंद. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी मुंबईच्या जे. जे. स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेतला आणि इथेच त्यांच्यातल्या चित्रकलागुणांना व्यासपीठ मिळालं. त्यांनी विशेष प्रावीण्यासह पदवी शिक्षण पूर्ण केलं. कामत यांना तैलरंग आणि जलरंग यामध्ये काम करायला आवडत असलं तरी त्यांनी सॉफ्ट पेस्टल्स, ऑइल पेस्टल्स आणि ॲक्रलिक्समध्येही बरंच काम केलं आहे. चित्रकलेचं शिक्षण घेत असतानाच त्यांना लँडस्केप आणि पोर्ट्रेट्स करायला आवडायचं. लँडस्केप, पोर्ट्रेट्स, स्टील लाईफ यासारखे सगळे विषय कामत यांनी हाताळले असून त्यांना सुचलेल्या कल्पनांच्या आधारावरही त्यांनी चित्र काढली आहेत. तसंच पौराणिक विषयांचा अभ्यास करून ते विषय वास्तववादी शैलीमध्ये चितारण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला आहे. या चित्रांना ते बोधचित्र असं म्हणतात.
समोर असलेल्या व्यक्तीचं पोर्ट्रेट करणं, समोर असलेल्या दृश्याचं पेंटिंग करणं, या सगळ्या गोष्टी जे समोरच्या गोष्टी ज्या आहेत त्या कारण आहेत. परंतु केवळ कलाकारच नव्हे तर प्रत्येक व्यक्तीही सतत विचार करत असते आणि ह्या विचाराला जशी एक भाषा असते तसंच त्या विचाराला एक दृश्य असतं आणि ते जे दृश्य असतं ना ते प्रकट करण्यासाठी म्हणून विषय घेऊन मग ती प्रसंगचित्र असतात, काही वेळा ती बोधचित्र असतात आणि अशा प्रकारची पेंटिंग्स मी करत असतो. आणि ही सगळी पेंटिंग करत असताना आपल्या मनामध्ये जो विचार आलेला आहे त्याला धागा किती जुना आहे आणि तो आपल्या आज अनुभवात पण कसा आलेला आहे आणि इतरांच्याही कसा अनुभवात येत असतो, याच्यामधून ते चित्र प्रकट होत असतात. अशी ती चित्र असतात.
पुढल्या पिढीला मार्गदर्शन करण्यातही ते सातत्यानं सक्रिय असतात. अनेक कार्यशाळा, मार्गदर्शन शिबिरं यातून शालेय विद्यार्थ्यांपासून ते कलेची जाण असणाऱ्या अनेकांसाठी त्यांचं शिकवणं आधार ठरतो आहे. पुस्तकं लिहूनही त्यांनी महत्त्वाचं दस्तावेजीकरण केलं आहे. माझी पेंटिंग आणि विचार, पोर्ट्रेट्स, रेखांकन ते रेखाचित्र ही त्यांची पुस्तकं विशेष गाजली. तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं तरी अभिजाततेचा अस्सलपणा त्याला येणं शक्य नाही. तो खरा आनंद कलेतूनच मिळतो अशी त्यांची धारणा आहे.
मनुष्य जातीला कौशल्याचं आकर्षण आहे. मी कारागिरी म्हणत नाही. कौशल्याचं आकर्षण आहे, तपस्येचं आकर्षण आहे, साधनेचं महत्त्व आहे. या सगळ्या गोष्टी केवळ फिंगरटिपवरती काम करून कॉम्प्युटरवरती आल्या की ते पुरेसं समाधानकारक नसतं. कला जी आहे ना, ही केवळ फायनल रिझल्ट देण्यासाठी नाही आहे, ती दीर्घकालीन परिणाम देणारी आहे. मनुष्य जेव्हा विचार करायला लागला ना, तेव्हा प्रकट करावंसं वाटलं. त्यावेळी आदिम अवस्थेतल्या माणसाला भिंतीवर चित्र काढावीशी वाटले. नंतर कधी कधी वाटलं की ह्याच्यापेक्षाही आणखीन दुसरी गोष्ट आहे की मी काही शब्दांमधून किंवा गाण्यामधून प्रकट करू शकतो. त्याला नाचावं असं वाटलं, गावंसं वाटलं. आणखीन ते मला चिरकाल टिकेल असं करावंसं वाटलं, तर त्या माणसाला मग नंतर ती मूर्ती स्वरूपात करावीशी वाटली. आणखीन ती दीर्घकाळ टिकावी तर ती दगडात करावीशी वाटली. हे साधन सतत सतत बदलत गेलेलं आहे. परंतु आज जे तंत्रज्ञान, त्या तंत्रज्ञानाचा अवमान नाही किंवा धिक्कार पण नाही किंवा बहिष्कार पण नाही. परंतु एक लक्षात घ्या, आपण कितीही फास्ट केलो तरी निसर्ग मात्र त्याच्याच गतीने चालतो आहे.
पोर्ट्रेट्स अर्थात व्यक्तिचित्र या विषयातली त्यांची हुकूमत वाखाणण्याजोगी असून त्यासाठी त्यांना अनेक सन्मानांनी गौरवण्यात आलं आहे. माय वाईफ या पोर्ट्रेटसाठी त्यांना 2006 साली मानाचा समजला जाणारा the portrait society of America या संस्थेचा ड्रेपर ग्रँड पुरस्कार मिळाला आहे. रंगात रंगून गेलेल्या या अवलियाच्या कामगिरीची दखल जागतिक पातळीवर सातत्यानं घेतली गेली आहे.
भारत सरकारनंही त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी पद्मश्री या मानाच्या सन्मानानं त्यांचा गौरव केला आहे.
श्री वासुदेव तारानाथ कामत, चित्रकला.
आजचा भाग इथेच संपला. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाचे सर्व भाग तुम्हाला DD Sahyadri news या यूट्यूब वाहिनीवर देखील पाहता येतील. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी याच वेळी फक्त सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.